नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं VYAKTIVISHESH हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात मराठीतील लेखक, संशोधक, समीक्षक व आंबेडकरवादी विचारवंत गंगाधर पानतावणे यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. डॉक्टर गंगाधर विठोबाजी पानतावणे हे मराठीतील लेखक, संशोधक, समीक्षक व आंबेडकरवादी विचारवंत होते. ते पहिल्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, वैचारिक साहित्याचे एक निर्माते व अस्मितादर्श चळवळीचे जनक होते. त्यांनी अनेक कवी लेखकांच्या पुस्तकांना विवेचक प्रस्तावना लिहिल्या आहेत. गंगाधर पानतावणे यांचा जन्म अठ्ठावीस जून एकोणीसशे सदोतीस रोजी नागपूरमधील पाचपावली वस्तीत झाला. त्यांचे वडील विठोबा जास्त शिकलेले नव्हते, परंतु ते बाबासाहेब आंबेडकरांच्या समतावादी चळवळीशी जुळलेले होते. त्यांचे आडनाव पानतावणेचा अर्थ होता पाणी गरम करणारे. त्यांचं प्राथमिक शिक्षण डी सी मिशन स्कूल या ठिकाणी झालं, तर नवयुग विद्यालय आणि पटवर्धन हायस्कूल नागपूर येथे त्यांचं माध्यमिक शिक्षण झालं. त्यांच्या वयाच्या नवव्या वर्षी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये बाबासाहेब आंबेडकर जेव्हा नागपूरमध्ये आले होते तेव्हा त्यांना पाहून ते अतिशय प्रभावित झाले होते. एकोणीसशे छप्पन्न साली मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर गंगाधर पानतावणे यांनी नागपूर महाविद्यालयातून बी एची आणि एम एची पदवी मिळवली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबतच बौद्ध धम्माची दीक्षा घेतली.
मराठवाडा विद्यापीठातून ते एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पी एच डी झाले व पी एच डीसाठी त्यांनी बाबासाहेबांच्या पत्रकारितेवर पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा शोध प्रबंध लिहिला. यानंतर याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मराठीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पानतावणे नागपूरहून औरंगाबादमध्ये स्थायिक झाले आणि तिथल्या मिलिंद महाविद्यालयामध्ये त्यांनी नोकरी करण्यास सुरुवात केली. औरंगाबादमध्येच त्यांनी साहित्य चळवळ सुरू केली. तिला तरुणांचा आणि विचारवंतांचा मोठा पाठिंबा मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्त्वज्ञानातून ते तेजस्वी होत आहेत अशा शब्दात दलित साहित्याची पाठराखण करत पानतावणे यांनी महाराष्ट्रातील साहित्यिकांची मोठी फळी घडवली. पानतावणे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून प्राध्यापक व मराठी विभाग प्रमुख म्हणून सेवानिवृत्त झाले. दलित साहित्याचे मुखपत्र असलेल्या अस्मितादर्श या वाङ्मयीन नियतकालिकांचे संस्थापक संपादक म्हणून त्यांनी पन्नास वर्षांपर्यंत कार्य केले आहे. या नियतकालिकांच्या माध्यमातून त्यांनी अनेक साहित्यिक मराठी साहित्य विश्वाला दिले आहेत. पानतावणे यांनी एक दलित लेखक वाचक मेळावाही भरवला होता. सॅनहोजे अमेरिका येथे पार पडलेल्या पहिल्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. यासोबतच विदर्भ साहित्य संमेलन, मराठवाडा साहित्य संमेलन या व इतर अनेक साहित्य संमेलनांचे ते अध्यक्ष होते. साहित्य, समाज आणि संस्कृती या विषयांवरील त्यांनी एकूण वीस वैचारिक व संशोधनपर ग्रंथ प्रकाशित केले आहेत. याखेरीज बारा पुस्तकांचे संपादनही त्यांनी केले आहे. तसेच अनेक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय पातळीवरील चर्चासत्रात त्यांनी शोधनिबंध सादर केलेले आहेत. त्यांची लेखणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज यांच्या विचारधारेतून निर्माण झाली आहे. भारत सरकार तसंच महाराष्ट्र शासनाच्या साहित्य, समाज तथा संस्कृतीविषयक अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले आहे. मराठी भाषेतील व साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाचे तसेच महाराष्ट्रातील अनेक साहित्य संस्थांचे ग्रंथ पुरस्कार त्यांच्या ग्रंथांना प्राप्त झाले आहेत. पुणे, वाई, नाशिक येथील प्रतिष्ठित वसंत व्याख्यानमाला तथा महाराष्ट्रातील अन्य व्याख्यानमाला तसेच मुंबई, पुणे, कोल्हापूर, अमरावती आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील विविध व्याख्यानमालेत त्यांनी महत्त्वपूर्ण व्याख्याने दिली आहेत. डॉक्टर गंगाधर पानतावणे यांनी मराठी साहित्याला दिलेल्या योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने त्यांना गौरववृत्तीने सन्मानित केले आहे. तसंच साहित्य अकादमीकडून भारतीय लेखक म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे.
तसंच त्यांना दोन हजार अठरा सालच्या पद्मश्री पुरस्काराने देखील गौरवण्यात आलं आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाजवळील बौद्ध लेण्यांवरील विशेष यात्रेची सुरुवात केली आहे. गंगाधर पानतावणे यांनी मॅट्रिक झाल्यानंतर लिखाणाला सुरुवात केली होती. दलित साहित्य हा त्यांच्या जवळचा विषय होता. यामध्ये त्यांचा भरपूर अभ्यास होता, त्यामुळेच त्यांनी विपुल लेखन केले. गंगाधर पानतावणे यांनी लिहिलेल्या साहित्याविषयी जाणून घेऊया. त्यांनी आंबेडकरी जाणीवांची आत्मप्रत्यय कविता, साहित्य निर्मिती, चर्चा आणि चिकित्सा, साहित्य प्रकृती आणि प्रवृत्ती, अर्थ आणि अन्वयार्थ, चैत्य, दलित वैचारिक वाङ्मय, दुसऱ्या पिढीचं मनोगत, धम्मचर्चा, पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मूल्यवेध, लेणी, लोकरंग, वादळाचे वंशज, विद्रोहाचे पाणी पेटले आहे, स्मृतिशेष. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवडक लेख, अस्मितादर्श, दलित ग्रामीण मराठी शब्दकोश असं विपुल लेखन त्यांनी केलेलं आहे. गंगाधर पानतावणे यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अंकुशराव टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील शिक्षण, साहित्य व तत्त्वज्ञान क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या विचारवंतांना मत्स्योदरी कला वाणिज्य व महाविद्यालय यांच्याद्वारे दिला जाणारा मत्स्योदरी शिक्षण पुरस्कार डॉक्टर गंगाधर पानतावणे यांना अठरा सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी देण्यात आला होता. याचबरोबर त्यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य पुरस्कार, आचार्य अत्रे समीक्षा पुरस्कार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार लंडन, याचबरोबर दोन हजार सोळा सालचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनगौरव पुरस्कार, अखिल भारतीय दलित साहित्य अकादमीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार, किर्लोस्कर जन्मशताब्दी पुरस्कार, कुसुमताई चव्हाण साहित्य पुरस्कार, पद्मश्री दया पवार साहित्य पुरस्कार, दलित साहित्य अकादमीची गौरववृत्ती, नागसेवन मित्रपरिवार सन्मान पुरस्कार, कैलासवासी नानासाहेब नारळीकर विद्वत संशोधन पुरस्कार, डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार, याचबरोबर दोन हजार अठरा सालचा पद्मश्री पुरस्कार देखील देण्यात आला आहे. याशिवाय फडकुले पुरस्कार, फाय फाउंडेशन राष्ट्रीय पुरस्कार, हुज हू एशिया, फाय फाउंडेशनची गौरववृत्ती, फुले आंबेडकर स्मृती पुरस्कार, मराठवाडा व लोकविकास मंच मुंबई पुरस्कृत मराठवाडा गौरव पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे पुणे पुरस्कृत डॉक्टर भालचंद्र फडके पुरस्कार, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाची शिष्यवृत्ती, मूकनायक पुरस्कार, दोन हजार सहामध्ये वाई येथील रा ना चव्हाण प्रतिष्ठानचा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुरस्कार, स्वामी रामानंद तीर्थ महाराष्ट्र भूषण पुरस्कार, राष्ट्रीय बंधुता पुरस्कार, वसंतराव मून स्मृती पुरस्कार, प्राध्यापक व दी कुलकर्णी साहित्य सन्मान, वाई येथील राणा चव्हाण प्रतिष्ठानचा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुरस्कार, याशिवाय स्वातंत्र्य सैनिक विनायकराव चारठाणकर पुरस्कार हे पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आला आहे. याचबरोबर राजर्षी शाहू आरक्षण शताब्दी पुरस्कार, राम शेवाळकर आधारवड पुरस्कार इत्यादी पुरस्कार त्यांना देण्यात आले आहे. याचबरोबर पहिल्या मराठी विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे सॅन होजे अमेरिका या ठिकाणी पार पडलं होतं त्यावेळी ते दोन हजार नऊ सालचे या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. गंगाधर पानतावणे यांचा मृत्यू सत्तावीस मार्च दोन हजार अठरा रोजी झाला आणि मराठीतील एक थोर साहित्यिक आणि विचारवंत आपण गमावला. तर मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात मराठीतील साहित्यिक व विचारवंत गंगाधर पानतावणे यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं VYAKTIVISHESH हे सत्र आमच्या radio M P S C Guru या ॲप्लिकेशनवर किंवा मग Spotify music app, Google podcast आणि अँकर एफ एमवर देखील ऐकू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त radio M P S C Guru podcast शोधावा लागेल. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचा जीवन प्रवास जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.